पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीसला स्वातंत्र्य झाला, परंतु आपल्या भारतामध्ये असे आपले एक संविधान नव्हते. काय
नमस्ते मंडळी, मी Mumbai chi sanjana, तुमचा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर मी आज आली आहे गावाकडे, म्हणजे कोकणामध्ये, आणि हा माझा माहेरचा गाव आहे. तर मी खूप वर्षानंतर आज झेंडावंदनला गेला, म्हणजे सव्वीस जानेवारी, आणि अशी शाळेमध्ये पूर्ण गाव येतं आणि खूप मजा, मतलब एक एकत्र गाव येतं. असा एक असा काहीतरी सण असेल तर पूर्ण गाव एकत्र येतं, कामं पूर्ण थांबवली जातात. आणि शाळेमध्ये आज झेंडावंदन सव्वीस जानेवारी निमित्त झेंडावंदन होता. तर चला दाखवते झेंडावंदन करा. आज सव्वीस जानेवारी आहे आणि मी आज किती वर्षानंतर आले इकडे माहेरी. तर सव्वीस जानेवारी असल्यामुळे आपण जाऊया. झेंडा उंच प्रभात फेरी चालू आहे, बघू शकता सव्वीस जानेवारी निमित्त. छान. काढलं नाही.
अरे आता तर जा, वेळ आहे त्यांना. जा. ए, जा, जा. वारेच नाही राहणार. वाईट पाच मिनिटं तरी तो काय करताय? तशी उभी राहावी ते ते आ पोरी कुठे?
बाप्यांना आवडत नाही.
तू तिखट नाही बाई, तेलाचा बोट घे सांग.
राष्ट्रीय सण असतो, जे आपण संविधान स्वीकारला आणि त्याच्यानंतर आपण तेव्हापासून सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास पासून आपण हा राष्ट्रीय सण आपला साजरा करतो. तर आज आपण आपल्या गावातील ग्रामस्थ भालचंद्र चोरगे काका यांच्या हस्ते ध्वजारोहण करणार आहोत. तर त्यांनी शाळेतील ध्वजारोहण करावे असे मी त्यांना विनंती करतो. त्यांनी ध्वजाकडे यावे आणि ध्वजारोहण करावे.
सर्वांचं स्वागत करतो. आपला भारत देश हा म्हणजे कायदे, आता आपण जेव्हा बघतो, जेव्हा आपण एखाद्या पोलीस स्टेशनला जातो आपण किंवा कुठेतरी आपण बाहेर गावी किंवा कुठं पण आपल्याला राहण्याचा जो अधिकार आहे तो आपल्याला जो संविधानाने दिलेला आहे. आपण कोणत्याही गावात जाऊन व्यवहार करू शकतो किंवा एखाद्या ठिकाणी आपण एखादा व्यवसाय करू शकतो. म्हणजे हे आपल्याला का भेटलं तर हे संविधानामुळे मिळालं आपल्याला. आता आपण जेव्हा स्वातंत्र्य झाल्यानंतर सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास रोजी आपली जी घटना होती डॉक्टर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिली आणि ही आपली लिखित राज्यघटना. आता आपण बघतो जे आपली लोकशाही आहे, लोकांनी लोकांसाठी चालवलेले राज्य म्हणजे लोकशाही. आपण जसं आता आपली ग्रामसभा आहे म्हणजे आपली ग्रामपंचायत आहे, तर आपल्या ग्रामपंचायतमध्ये एखादा सदस्य निवडून देतो, सरपंच करतो, तो आपण लोकांमधून निवडतो. म्हणजे हा जो हक्क मिळाला कोणामुळे तर आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस जे संविधान लिहिले त्याच्यामुळे आपल्याला त्याचा आज आपण जो काही हे करतो आपण वापरतो तर त्याच्या त्याच्यामुळे आपण सर्व हे करतो. त्याच्यामुळे आपण सव्वीस जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून एकोणावीसशे पन्नास पासून आपण साजरा करतो. परत एकदा शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष रणजित भाऊ यांनी करावा असे मी त्यांना विनंती करतो.
टाळ्या मारा गो.
शुभांगी हुमणे यांचं स्वागत स्वागत अंगणवाडी ताई यांनी करावं अशी मी त्यांना विनंती.
हो.
त्याबद्दल सर्वांचं एक सामूहिक आपण सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि सर्वांचं आपण स्वागत करतो.
धन्यवाद.
याच्यामध्ये कोणी जर राहून गेला असेल तर कोणी असं बाळगू नका का सरांनी माझं स्वागत नाही केलं. आपण सर्व सगळ्यांचा करायचा प्रयत्न केला. आता याच्यानंतर आपल्या कार्यक्रमाची रूपरेषा जे आहे ते आमच्या विद्यार्थ्यांचं जे आहे तर आमच्या विद्यार्थ्यांनी भाषण केले, तर ते भाषण घेतले.
तुझ्या पायावर येतं ना.
माझे नाव अथर्व. आज सव्वीस जानेवारी, आज आपला प्रजासत्ताक दिन आहे. तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपले संविधान लागू झाले. आपण आपल्या संविधानाचा आदर केला पाहिजे. मला माझ्या देशावर खूप प्रेम आहे. मला भारतीय असल्याचा अभिमान आहे. एवढे बोलून मी माझ्या भाषण संपवतो.
सर्वांना माझे नमस्कार. माझे नाव श्रावणी आहे. आज सव्वीस जानेवारी आहे. आपण प्रजासत्ताक दिन साजरा करीत आहोत. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. हा भारताचा एक राष्ट्रीय सण.
खूप प्रेम करतो. मला भारतीय असल्याचा मला अभिमान आहे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद.
Good morning everyone, respected principal, teachers, parents and all my dear friends. My name is Aradhya and I wish you all a happy Republic Day. Today is twenty-sixth January and we are celebrating seventy-seven of your country. On twenty-sixth January nineteen fifty, the Constitution of your country. एवढे बोलून माझे भाषण संपवते.
आप सभी को मेरा नमस्कार. मेरा नाम सर्वेश है. आज छब्बीस जनवरी है. आप सभी को मेरा नमस्कार. आज गणतंत्र दिवस मना रहे हैं. गणतंत्र दिवस की हार्दिक शुभकामनाएं देता हूँ. मातृभूमि के समान है. उसकी आज़ादी के लिए असंख्य वीरों ने अपने जीवन को आहुति दी थी. देशभक्तों के गाथाओं से भारतीय इतिहास के पृष्ठ भरे हुए हैं. देशप्रेम की भावना से ओतप्रोत हजारों की संख्या में भारत माता के वीर सपूतों ने भारत को स्वतंत्रता दिलाने में अपना सर्वस्व न्यौछावर कर दिया था. ऐसे ही महान देशभक्तों के त्याग और बलिदान के परिणाम स्वरूप हमारा देश गणतांत्रिक देश हो सका. जय हिंद, जय भारत.
My name is Sara. Today, twenty-sixth January, we are celebrating seventy-seven Republic Day. At first, I wish you all a very happy Republic Day.
हा, बस बस बस.
सर्वांना माझे माझे नाव सक्षम आहे. सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. एवढे बोलून मी माझे भाषण
माझे नाव अद्वैत अविनाश डोंगे. मुक्काम खारी, मुक्काम पोस्ट
दिस का?
सत्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन आपण निर्माण करतो झालेला आहे. ग्रामस्थ मंडळ, महिला मंडळ, शाळेचे शाळेचे अध्यक्ष संदीप स्वर्गे, गावचे अध्यक्ष चरणजीत स्वर्गे, देश खरं तर स्वतंत्र झालेला आहेच आहे, पण आपण कुठे आहोत हा विषय आपल्याला निर्माण होतो. आपण कुठे आहोत, आपली प्रगती काय, गावाची प्रगती काय, कुठे चाललोय, हे पहिलं महत्त्वाचं आहे. विकास आपल्यापासून सुरुवात करायला पाहिजे विकासाची. मुलांनी बघा आता चांगले भाषणं केले. आमच्या वेळेला काहीच नव्हतं. आम्ही जवळजवळ सात पाचवीला गेलो तेव्हा आम्हाला इंग्लिश समजायला लागलं. आता अंगणवाडीत अंगणवाडीत ए बी सी डी हे धडे मिळायला लागले पोरांना, मुलांना. आम्ही जेव्हा इथून जायचो जावड्यामध्ये पायी पायी, रोड नव्हतं, सहावी सातवी तिकडे केली. मुलांसाठी तर एकदम गुड गुड चांगली चांगलंच आहे सर की अंगणवाडीसुद्धा आत्ता ए बी सी डी मिळायला लागले. त्यावेळेला आमच्या वेळेला नव्हतं. चांगलं शिका, चांगलं शिक्षण घ्या, ग्रॅज्युएशन करा, भविष्यात भरपूरसा जॉब्स आहेत मुलांसाठी. बाकीच्या लोकांना काय सांगणार नाही मी, मुलांसाठीच फक्त. चांगले जॉब्स आहेत, चांगलं शिक्षण घ्या, ग्रॅज्युएशन करा, पंधरावी करा, भरपूर शिक्षण आहे. आज सरांचं किती वय असेल, जवळजवळ तीस पस्तीस असेल काहीतरी, एक्स वाय झेड म्हणजे पाठीमागे. बघा कसं झालं सर, चांगलं शिक्षण भेटलं, चांगले शिक्षक झाले. तुम्ही सुद्धा मुलांनी दहावी नको, बारावी नको, बारावी पण नको, पंधरावी पाहिजे. त्याच्यानंतर जॉबची लाईन्स आहेत. आत्ता तर हे जे युग चालू आहे कॉम्प्युटर वाईज युग आहे, ऑनलाईन आहे, अजिबात काही नाही, लिहायचं वगैरे काही नाही, ऑनलाईन करायचं. एखादं लाईट बिल आलं ऑनलाईन, मोबाईलचं बिल, मोबाईलचं वगैरे रिचार्ज ऑनलाईन, एकदा पैसे दिले ऑनलाईन आलं, आपल्या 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 आपल्यातच आलं ते. काय ते ते इंटरनेट, इंटरनेटचा जमाना आहे, जे पाहिजे ते हातामध्ये तुम्हाला, त्याच्यातून आपलं घडायचं आहे. शिक्षण हा महत्त्वाचा भाग आहे. चांगलं शिक्षण घ्या, चांगले शिका. याच्यापुढे आपल्या गावाची प्रगतीसुद्धा असतील लोक काय असतील नसतील, चांगली प्रगती व्हायला पाहिजे. ह्या आपल्या वाडीतून एखादा शासकीय अधिकारी तर व्हायला पाहिजे असं आपली इच्छा आहे. घडवा, चांगलं व्हा, हे बोलतो, एवढे बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जानेवारी स्वातंत्र्य संविधान आताच बरेचसे बोलले, आमचे रोडत पण बोलले की ग्रामस्थाच्या ह्याच्यावरती बोलले. त्याच्यावरती मला म्हणावं लागेल की खरोखरच बोलले, बरोबर बोलले, पण आतासुद्धा अजून आपल्या प्रगतीला हे आलेलं नाही आहे. मला सांगा की आपली जर शोभा वाढवायची असेल, गावाची शोभा, गावाचं काम सगळे काय करायचं असेल, सगळ्यांची एक मेजॉरिटी पाहिजे.
आकाशी तो उंच फडफडे ध्वज तिरंगी बघ प्यारा, शांतीचे शांतीचे ते धडे शिकविते आजही साऱ्या जगताला, आजही साऱ्या जगताला. देशासाठी लढ. सव्वीस जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. सव्वीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या भारताची राज्यघटना स्वीकारली. खरंच हा दिवस आपण सुवर्णमय दिवस साजरा करूया. शेवटी एवढंच म्हणेल, उत्सव उत्सव तीन रंगांचा नात्यांनी आज सजला, उत्सव तीन रंग उत्सव तीन रंगांचा नात्यांनी आज सजला, नमस्तक मी त्या सर्वांचा ज्याने भारत देश घडविला, ज्याने भारत देश घडविला. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
मागे पैशाच्या स्वरूपात जी देणगी दिली त्यांची मी नावं वाचतो. ग्रुप ग्रामपंचायत जावडे यांच्याकडून चॉकलेट म्हणून एक आपल्याला भेट दिली. आमच्या विद्यार्थी, खास करून बघा आमच्या विद्यार्थिनी अनेक यूट्यूब चॅनल, फेसबुक चॅनलच्या खरंच आपण बघतो, त्यांनी आमच्या आपल्या शाळेसाठी एक पाचशे रुपयाची भरघोस देणगी दिली आहे. सर्वांनी टाळ्यांचं स्वागत करून त्यांचं स्वागत करायचं आहे. हा चॉकलेट पॅकिंग पण दिलेलं आहे. ओजस्वी विपुल हुमणे शंभर रुपये. आराध्या म्हणजे माही लोड हा काय माही लोडत शंभर रुपये. अंगणवाडी अंगणवाडी खारी साखरी खारी चॉकलेट. यशवंत चोरगे शंभर, बाबाजी लोडत शं पन्नास, सिकेत चोरगे शंभर, भालचंद्र चोरगे शंभर, सहदेव हुमणे शंभर, संतोष हुमणे दीडशे, अरुण जवरत शंभर, शिवराम चोरगे पन्नास, विजय हुमणे शंभर, सूरज आगरे शंभर, भागोजी चोरगे शंभर, चंद्रकांत दौडत शंभर, अविनाश चोरगे शंभर, रणजित चोरगे दीडशे, सीताराम चोरगे शंभर, दिनेश चोरगे शंभर, भागोजी चोरगे शंभर, सक्षम शिर्के शंभर, दाजी कलमकर एकावन्न, शुभांगी हुमणे पन्नास. या सर्व देणगीदारांच्या आमच्या जिल्हा परिषद शाळा काल याच्या वतीने सर्वांचे आभार मानतो.
आता आपण जे म्हणतो ना, आता आपण कुठं पण बघतो जिल्हा परिषद शाळा असो कुठं पण, जेव्हा पालकांचा सहभाग असतो ना तेव्हाच आपण काही गोष्टी करू शकतो. पालक जेवढा सहभाग घेतात शाळेसाठी तेवढा आता आपल्या शाळेत आपण बघतो पालक सहभाग घेतात. आपल्याला एखादी स्पर्धा म्हणा किंवा हे आता मला माहिती आहे का आपल्या नोकरीला लागण्यासाठी किती प्रयत्न करायला लागतात.
नऊ दहा झालं मी घेऊन आलो.
उद्या जर ह्याच विद्यार्थ्यांमधून कोणी भविष्यात नोकरीला लागला तर माझं पण नाव होतं का नाही आम्हाला ते सर होते त्यांनी आम्हाला शिकवलं.
ते पितात, मी काय करू, हातात देऊन ठेवली तुमच्या शिंको दे
आता आपण एखादा समजा आपल्या गावातील मुलगा किंवा बाहेरचं कोणी जर कुठेही नोकरीला लागलं तर आपण विचार काय करतो, नाही याला आमच्या गुरुजींनी शिकवलं म्हणून तो व्यवस्थित कुठेतरी नोकरी लागला.
बाटली.
आता आपल्या हे कोकण विभागातला जो एक प्रश्न आहे तो तुम्हाला म्हणजे सांगतो, आपले मुलं काय करतात, आपण बारावी पास झाला मुलाला काय सांगतो, बाबा तू मुंबईला कामाला जा, बरोबर?
तुमच्याकडे दारू आहे? दारू विकतस
आपण त्याला मुंबईला पाठवतो, कुठेतरी वीस पंचवीस हजाराचं काम काम भेटतं आणि आपण तिथं करतो.
पैसे मंगाय.
पण आता शासकीय नोकरी लागण्यासाठी आपल्याला काय करायला लागतं, ह्या मुलांना मी ते तेच सांगतो का तुम्ही शिका, तुम्ही बारावी पास झाला म्हणून कुठेतरी कामाला मुंबईला जाऊ नका. वीस पंचवीस हजार कोणी कमवतं आजच्या याला, पण आपल्याला नोकरी लागण्यासाठी खूप म्हणजे असे चान्सेस आहेत, तर ते आपण करू शकतो. आता आपण बारावी पास झालो, त्याच्यानंतर कोणी एमबीबीएस ला जातो, डॉक्टर होण्यासाठी जातो, कोणी सीए बनतो, अकाउंटंट होतो. आता आपण हे सिव्हिल इंजिनियर बोलतो, जे रस्ते वगैरे बनवतात, सिव्हिल इंजिनियर झाले. त्याच्यानंतर शिक्षक होण्यासाठी जसं आपण बारावी करतो, आता माझं एम कॉम झालंय, मी बँकिंगची पण तयारी करायचो, मी जवळजवळ चार पाच वर्ष अभ्यास केला. म्हणजे आपण काय म्हणतो ना, बारावी झाली का आपण कामाला जातो, पण बारावी नंतर जी स्पर्धा परीक्षा आहे, आपण आता सगळ्यांकडे मोबाईल आहे, तुम्ही फक्त त्या युट्यूबला टाका स्पर्धा परीक्षा काय असते, एका एका जागेसाठी हजारो विद्यार्थी असतात, कधी कधी दहा दहा हजार विद्यार्थ्यांमधून एकाच नंबर लागतो तिथं. तर अशा आपण जे स्पर्धा परीक्षा राहतात, आतापासून आपल्याच मुलांना आपणच, आता आपण जर पालक आहे आणि आपला मुलगा जर पुढे गेला तर आपल्यालाही बरं वाटतं का कुठेतरी नोकरी लागला, लोक नाव काढतात. तर आपण पण आपल्या मुलांना थोडंसं लक्ष द्यावं, थोडंसं. आता पैसे तर लागतातच, कुठेही जा तुम्ही, थोडेसे इकडे तिकडे स्कॉलरशिप फॉर्म भरायचा म्हणा, किंवा आता समजा एखाद्याने फॉर्म भरला आणि पुण्याला मुंबईला जर परीक्षा आली तर आपण त्यांना तिथपर्यंत घेऊन जाण्यासाठी थोडा खर्च येतो, तर ते पण आपण थोडंसं मुलांकडे लक्ष द्या. आता आपण तुम्ही तर काय आता हे करू नाही शकत, पण ते मुलं करतील, भविष्य त्यांच्या हातात आहे, ते काहीतरी करू शकतात. तर मी त्यांना ते सांगतो का तुम्ही भविष्यात पुढे जाऊन आपल्या मुलांना जर कोणी मोठा झाला तर आपल्याला किती अभिमान वाटतो का तो माझ्या गावातला आहे आणि तो मुंबईला किंवा कुठेतरी शिकतो. आपण दवाखान्यात जा, कधी आपला कोणी रिलेटिव्ह असला मुंबईला जा, कुठेही जा, त्याला फोन केला आपलं काम होतं. पण आपण जर असेच गेलो ना तर आपल्याला फिरवतात, तू ह्या डिपार्टमेंटला जा, तू तिथं केस पेपर काढ, तू इथं जा, मग ते आपल्याला सुचत नाही. त्याच्यामुळे आपण
बघ किती मस्त नाश्ता आहे, किती भारी शाळा आहे बघा. हा कांदा बिंद लावलं ना बघ. तुला नको घरी खाशील.
सांगा मला विचारित होती.
हा बघ आला. जिल्हा परिषद शाळा खारी, एक साथ सावधान. नरम पाहिजे बा, फुला बिला किती भारी आहेत.
काय गोरा तिकडे काय गोरा
गोडी अगदी.
मग गाड्या घोड्या कोण आणतं? हे वहिनी वहिनी
कुठे साखरीच नेताव का काय?
ती खपास तर झोप नाही लागणार.
खबर तर आज उठलं झोपूनच काढते दिवस एकदा नांदावलं ना की मी म्हणते काय मला काय तीन दिलं ना, मी गेलं ते खाल्ली.
अं? का ते असं वागतात? ही शेंगा बघ केवढ्या झाल्या. ती पण चंद्राबाई इकत
ही बाई सरपडली, सगळं डंबून झालं, टाकलं खाकून.
खाकटून तर काय
काय म्हणजे ते आगोटी झाल्या की
असा फिरला, इकडं चूल आहे. नाही, इकडं जेवणाचं चूल आहे. इकडं पाण्याचा म्हणजे एवढा मोठा किचन आहे. ही एक रूम हॉल, हा रूम.
काय करते ती?
अरे पाणी जास्त ठेवायचा.
बोल बोल दीदीला बोल.
पाणी तरी टाकलं मी दोनदा.
मीठ टाकलंस का पहिलं तू बघ.
मीठ त्याची गरजच नाही लागत. वाईच नाही म्हणून टाकायला पाहिजे.
काल त्या मसाल्यात पण आपण बोलतो चिकन मध्ये मीठ नव्हता.
बोल ना.
उपमा बनवतात.
मी मी घ्यायला आलेलो.